पुढची गाडी आहे.
बघा अंकुश जाधव यांचं बादल
दीपक शेठ सावंत आपली गाडी जाऊ द्या.
पलण्याकडचा सज्ज बघा अंकुश जाधव वांजले यांचा बादल. बक्षीस येतं घ्या.
हा सहावा बिंदोरला नावले जे हनुमान प्रसन्न दत्ता राजाराम मध्ये कशले फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या चौदा हजार रोख रक्कम आहेत. बिंजोड बिंदोर जे हनुमान प्रसन्न दत्ता राजाराम मध्ये कशले फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या आणि चौदा हजार रोख रक्कम आहेत. यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि जे चेरवा प्रसन्न चायना ग्रुप मानिवली फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या आणि अर्धा गोंडा उमेदवार त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. आणि ज्या वेताळेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले सिंगल बैल साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रोख रक्कम आहेत. आणि जे चेर.